Fixing it with math, हिशोबाची गंमत. नमस्कार मित्रांनो. लक्ष्मीने तिच्या दुकानाची दुरुस्ती करण्याचा निर्णय घेतल्याने हिसाबपूरमधील आवडते किराणा दुकान गेल्या आठवड्यापासून बंद आहे.
ताई, आणखी किती दिवस दुकान बंद राहणार आहे?
कमला, आता फक्त टाईल्स बसवायचे राहिले आहे. त्यासाठी किती टाईल्स खरेदी कराव्या लागतील याचा मी हिशेब करत होते.
थांब, मी मदत करते.
अगं, हे काय करते आहेस?
ताई, हे टाईल पुन्हा पुन्हा उचलून जमिनीवर ठेवीन आणि मोजेन. म्हणजे किती टाईल्स लागतील हे मला समजेल.
अगं वेडे, इतके कष्ट करण्याची गरज नाहीये. आधी मला सांग, ही टाईल कोणत्या आकाराची आहे?
ताई, चारही बाजू सारख्याच लांबीच्या आहेत, म्हणजे ती चौरस आहे.
आणि टाईलची एक बाजू एक मीटर लांब आहे. आता ही इंची टेप घे आणि जमिनीची लांबी आणि रुंदी मोज.
ठीक आहे. अम, लांबी पाच मीटर आहे आणि रुंदी चार मीटर आहे.
आपल्या टाईल्स एक मीटर बाय एक मीटरच्या असल्याने आपण लांबीने एकूण पाच टाईल्स आणि रुंदीने चार टाईल्स लावू शकतो. म्हणजे या पूर्ण फरशीवर लावण्यासाठी आपल्याला टाईल्सच्या पाच ओळी लागतील आणि प्रत्येक ओळीत चार टाईल्स. पाच गुणिले चार म्हणजे एकूण वीस टाईल्स लागतील. या टाईल्स आपल्याला या फरशीचे क्षेत्रफळ सांगत आहेत.
कोणते फळ?
क्षेत्रफळ. क्षेत्रफळ म्हणजे एखाद्या गोष्टीने किती जागा व्यापली आहे. उदाहरणार्थ, या ठिकाणी वीस टाईल्स लावता येतील इतकी जागा आहे आणि प्रत्येक टाईल एक मीटर गुणिले एक मीटर आहे. म्हणून या जागेचे क्षेत्रफळ वीस चौरस मीटर आहे.
ठीक आहे. तसंच मी या पुस्तकातून याचे क्षेत्रफळ शोधू शकते.
क्षेत्रफळ मोजण्यासाठी नेहमी एक चौरस वापरला जातो. त्याचे माप एक एकक गुणिले एक एकक असते. हे एकक मीटर, फूट, इंच, सेंटीमीटर असे काहीही असू शकते. म्हणूनच क्षेत्रफळ नेहमी चौरस एककामध्ये मोजले जाते. उदाहरणार्थ चौरस मीटर, चौरस इंच, चौरस सेंटीमीटर. तेवढ्यात रामचरण जाता जाता दुकानाच्या जुन्या पाटीला टोमणा मारतो. रामचरण बाबू, आज पहिल्यांदाच तुम्ही अगदी बरोबर बोलला.
चल कमला, आपण हा बोर्ड सुद्धा चमकवून देऊ.
अरे वा ताई, म्हणजे तू काय करणार आहेस?
मी ते रंगवण्याचा आणि त्याच्या बॉर्डरला दिवे लावायचा विचार करत आहे. दिवे बसवण्यासाठी मला या बोर्डाची परिमिती मोजावी लागेल. तू विचारण्याआधीच तुला स्वतः सांगते. परिमिती म्हणजे आकृतीच्या बाजूंची लांबी. आता तू विचार करून सांग, या बोर्डाची परिमिती कशी काढशील?
ताई, मी चारही बाजूंची लांबी मोजेन आणि त्यांची बेरीज करेन.
शाब्बास कमला. पण अजून एक मार्ग आहे. हा बोर्ड आयताकृती असल्यामुळे तुला लांबी आणि रुंदी यांची बेरीज दोनदा करावी लागेल. त्याऐवजी लांबी आणि रुंदीच्या बेरजेला दोनने गुणणं सोपं आहे. म्हणजे आयताची परिमिती लांबी आणि रुंदीच्या बेरजेच्या दुप्पट आहे. म्हणजे दोन कंसात चारशे पन्नास सेंटीमीटर अधिक पंचेचाळीस सेंटीमीटर म्हणजेच नऊशे नव्वद सेंटीमीटर. म्हणजे एकूण नऊशे नव्वद सेंटीमीटर दिवे बसवावे लागतील. समजलं?
अगं मला समजलं ताई, तुझ्यासोबत राहून गणित अगदी सोपं झालं आहे.
बघ कमला, तू गणिताशी मैत्री केल्यामुळे तुझं आयुष्य सोपं झालं आहे.